Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
हा सर, बोला.
नमस्कार, मी चंपतराव विश्वनाथराव डाकोरे, दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष. दिव्यांग वृद्ध निराधारांच्या प्रश्नासाठी काल एक दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळाची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये नांदेड लोकसभा निवडणूक लढवण्याचा सर्वानुमते निर्णय घेण्यात आला.
नमस्कार, आपण आलो आहोत परतूर तालुक्यातील आष्टी येथे.
हा निवडणूक ही सोपी नसताना सुद्धा, दिव्यांग बांधव अनामत रक्कम भरू शकत नसताना सुद्धा सर्व दिव्यांगांनी निधी संकलन करून एक दिव्यांग उमेदवार उभा करण्याचा निर्णय घेण्यात आला.
आष्टी येथील रामगल्ली येथील नागरिकांना पाण्यापासून वंचित ठेवले असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या नागरिकांचे म्हणणे आहे की आमच्या गल्लीमध्ये लोखंडी पाईपलाईन करून सुमारे 1 ते 1.5 महिना झाला, परंतु आतापर्यंत आम्हाला पाणीच भेटले नाही.
कारण दिव्यांगासाठी असलेला शासन प्रशासन लोकप्रतिनिधी कधी दिव्यांगाच्या मोर्चाच्या समोर येऊन त्यांचे प्रश्न त्यांनी समजून घेतलेले नाहीत किंवा संसदेमध्ये ते प्रश्न मांडलेले नाहीत आणि संसदेमध्ये असलेला कायदा दिव्यांगासाठी खासदार निधी, एकाही दिव्यांगाचा खासदार निधी महाराष्ट्रात वाटप झालेला नाही.
आपल्यासोबत इथे काही नागरिक व महिला उपस्थित आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
म्हणून येणाऱ्या लोकसभे निवडणुकीमध्ये जर दिव्यांग हा उमेदवार जर उभा राहिला तर दिव्यांग हा सामान्य 1,500 रुपये महिना मिळणाऱ्या मानधनावर जगणारा दिव्यांग हा जर शासन प्रशासनाच्या लक्ष वेधण्यासाठी या निवडणुकीमध्ये उभा राहून जर दिव्यांग बांधव जर चळवळीमध्ये आणि जागोजागी मतदान मागण्यासाठी या शासन प्रशासनाची आणि दिव्यांग बांधवाची तुलना करण्यासाठी नांदेड लोकसभा लढवण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आलेला आहे. त्या आज 28 मार्च 2024 रोजी नांदेड लोकसभेसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या आजच्या पहिल्याच दिवशी दिव्यांगासाठी दिव्यांग उमेदवार नांदेडमध्ये उभा राहण्यासाठी तो नामनिर्देशन पत्र आज स्वीकारलेलं आहे आणि काही दिवसामध्ये दिव्यांगाचा उमेदवार नांदेड जिल्ह्यामध्ये डिक्लेअर करण्यात येईल.